कालीन स्त्रिया खेमा. प्राचीन काळी मगध देशाची राजधानी राजगृह होती. राजा बिंबिसार हा तेथे राज्य करीत होता. सिद्धार्थ गौतम राजगृहास गेल्यावर बिंबिसाराची भेट झाली. बिंबिसारने गौतमास घरी परतण्यास सांगितले, परंतु सिद्धार्थ गौतमाने समर्पक उत्तरे दिली. पुढे गौतमाने सहा वर्ष भटकंती करून घोर तपश्चर्या करून ज्ञान प्राप्त केल्यानंतर भगवान बुद्ध राजगृहात आलेले पाहून राजा बिंबिसारने दशसहस्र ब्राह्मण आणि गृहस्थ यांच्यासह तथागतासमोर येऊन बसले आणि धम्मदीक्षा घेतली. राजा बिंबिसाराची पत्नी खेमा ही मोगल देशाची राजकन्या होती. ती दिसायला अत्यंत सुंदर होती. ती स्वतःच्या सौंदर्याच्या तोऱ्यात राहत असे. तथागत बुद्ध एकदा वेळुवनात आले असताना सारा राजपरिवार त्यांच्या दर्शनाला गेला. मात्र खेमा आपल्याच तोऱ्यात असल्याने ती गेली नाही. राजा बिंबिसारने आपली पत्नी तथागत गौतम बुद्धासमोर जाण्यास टाळाटाळ करीत आहे. तिला आपल्या रूपाचा गर्व झाला आहे म्हणून बिंबिसारने तिला उद्यान दाखविण्याच्या बहाण्याने तथागत जेथे होते तेथे राजा तिला घेऊन गेला. तिच्या गर्वाची जाणीव करण्यासाठी तथागतांनी एका अतिसुंदर मुलीला अप्सरेप्रमाणे आणले. ती त्यांना पंखाने वारा घालू लागली. असे दृश्य तयार केले. हे पाहून खेमाच्या मनात आले की ही तर माझ्यापेक्षा सुंदर आहे आणि ती सुंदर अप्सरा याच्याभोवती सेवा करीत आहे. मी तर दासी होण्याच्या लायकीची नाही. खेमा त्या अप्सऱ्याच्या रूप लावण्याकडे टक लावून पाहत असतानाच तथागतांनी मध्यम वयातील अप्सरा लगेच मध वृद्ध अवस्थेत दाखविली. त्या म्हातारीचे तोंडात तो तोंडात दात नसल्याने तोंडाचे बोळके झालेले, केस पिकलेले पांढरे, तोंडावर सुरकुत्या पडलेल्या, क्षीण व दुर्बळ असे शरीर पाहून खेमाचे डोळे खाडकन उघडले. तिच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. ती मनात विचार करू लागली की ज्या रूपाचा आपल्याला एवढा गर्व आहे त्याची ही दुर्दशा होऊ शकते व आपलाही देह असाच होईल हे तिच्या पक्ष पक्के लक्षात येताच तिच्या गर्वाची तिलाच लाज वाटू लागली. ती लाजली. तथागत गौतम बुद्ध याच क्षणाची वाट पाहत होते. त्यांनी तिला उपदेश केला. त्यानंतर तिला ज्ञानप्राप्ती होऊन तिने परिव्रज्या घेतली आणि ती तथागताच्या भिक्खुनी संघात सामील झाली. तथागत गौतम बुद्धाच्या भिक्खुनी संघातील सर्वाधिक प्रज्ञावती भिक्षुणी म्हणून ओळखली जाऊ लागली. तिने ध्यान साधना केल्या. एके दिवशी मार एका युवकाचे रूप घेऊन आला व तिला वश करण्यासाठी प्रलोभने दाखवू लागला. त्यास हीच खेमा म्हणते, या दुर्गंधीयुक्त व्याधींनी भरलेल्या व क्षणभंगूर शरीराने विषय सुखाचा अनुभव घेण्याची मला घृणा येते. कामतृष्णा मी मुळातच उखडून टाकलेली आहे. खेमा बुद्धिवान व शहाणी होती. ती म्हणती, मूर्ख लोक सत्य यथार्थ रूपात जाणत नसल्याने नक्षत्रांना नमस्कार करतात, वनात अग्निपूजा करतात आणि अशा मार्गाने शुद्धी प्राप्तीची आशा करतात. मी मात्र सर्वोत्तम पुरुषाला, सम्यक संबुद्धाला नमस्कार करते, वंदन करते. बुद्ध शासनाला पूर्ण करते. त्यामुळे माझी अवस्था सर्व दुःखापासून विमुक्तीची आहे. बाह्य कर्मकांडाला सत्य समजणारे खरे सत्य कधीच जाणू शकत नाही. khema मात्र अंतिम सत्य ज्ञानाला शरण गेली. ती महान धम्मज्ञानी म्हणून बुद्धकालीन इतिहासात प्रसिद्ध आहे. नमो बुद्धाय.